नमस्कार शेतकरी मित्रांनो, केळी फळबाग लागवड कशी करावी? काही मुद्दे लक्षात घेणे आवश्यक आहे. जमिनीची तयारी. जमीन चांगली नांगरून घ्यावी. पाण्याचा निचरा होणारी मध्यम ते हलकी माती सर्वोत्तम आहे. प्रजातींची निवड. स्थानिक हवामानानुसार किंवा बाजारपेठेच्या मागणीनुसार प्रजाती निवडावी. रोबस्ता, कावेंडिश, रोजेली इत्यादी प्रसिद्ध जाती आहेत. रोपे निवडणे. उत्तम दर्जाची रोगमुक्त रोपे वापरावीत. रोपांची उंची साधारण 60 ते 90 सेमी असावी. लागवड पद्धत. लागवडीपूर्वी 60 गुणिले 60 गुणिले 60 सेमी आकाराचे खड्डे खणावेत. खड्ड्यात सेंद्रिय खत आणि सिंगल सुपर फॉस्फेट खत मिसळून भरावे. पाणी व्यवस्थापन. ठिबक सिंचन सर्वोत्तम असते. नियमित आणि पुरेसे पाणी द्यावे, विशेषतः उन्हाळ्यात. खत व्यवस्थापन. केळीला सेंद्रिय व रासायनिक खतांची गरज असते. नत्र, स्फुरद व पालाश चे योग्य प्रमाणात देणे आवश्यक आहे. कीड व रोग नियंत्रण. कीड नियंत्रणासाठी सेंद्रिय उपाय किंवा जैविक कीटकनाशकांचा वापर करावा. रोगांच्या सुरुवातीस योग्य फवारणी करावी. पीक व्यवस्थापन. 12 ते 14 महिन्याने पीक तयार होते. फळ पिकल्यानंतर योग्य वेळी तोडणी करावी. केळी फळबाग लागवडीचे फायदे. जलद परतावा. केळीचे पीक 12 ते 14 महिन्यात तयार होते. लवकर उत्पन्न मिळते. वाढती मागणी. केळीला वर्षभर मागणी असते, त्यामुळे चांगले बाजारमूल्य मिळते. अल्प काळात उत्पन्न. इतर पिकांच्या तुलनेत केळी अल्प कालावधीत अधिक उत्पादन देते. पोषणमूल्य. केळी हे पौष्टिक फळ असून त्याची निर्यात देखील होते. कमी खर्च. एकदा लागवड केल्यावर कमी देखरेख खर्चात चांगले उत्पादन मिळते. धन्यवाद.